नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज घर आणि आपलं भाजीपाला लावलेलं दाखवणार आहे. तर बघू शकता हे घर आपलं, हे आपलं बेड स्लॅब करायच्या लेवलला आलेलं आहे. तर बेड स्लॅब करायचं राहिले मित्रांनो, अजून थोडंसं बांधायचं पण राहिले समोरचं. तर तुम्हाला दाखवतो तेव्हा का तिकडलं ते आणि इकडले हे, म्हणजे समोरच्या दोन ह्या भीती इकडल्या ह्या राहिल्यात बांधायच्या. तर मित्रांनो नंतर भरायचे आणि नंतर पुन्हा बेड स्लॅब करून नंतर वरी थर लावायची, म्हणजे बांधकामाला पुन्हा नंतर आपल्या मेन बांधकामाला सुरुवात होणार बेड स्लॅबच्या वरी. तर चला तुम्हाला आपला भाजीपाला दाखवायचा आहे, त्यासाठी व्हिडिओ काढतोय आज. तर आपला कांदा आणि फुलावर नंतर शिपो हे सगळं लावलेलं मित्रांनो, भरपूर चांगलं आलंय आणि फवारलंय पण, आणि खत टाकायचा राहिलाय, खत टाकायचा आहे अजून. तर चला तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, बघा शेवटपर्यंत मित्रांनो, आणि आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आज बऱ्याच दिवसानं खूप मोठा व्हिडिओ काढायचा ठरवला, आज आठ मिनिटाचा व्यवस्थित व्हिडिओ काढायचा आहे. तर बघू शकता हे पाठीमागं आपले दिसतंय ते तुम्हाला आपलं शेत, आपल्या ह्या शेतामध्ये पहिले ककडी आणि टोमॅटो लावले होते आणि त्याच्यात काही आपल्याला जमलं नाही तेवढं, म्हणजे नुकसान झालं. आणि आता सध्या इथं बघू शकता हे पात दिसते तुम्हाला, पातीचा एक पाट आहे फक्त, त्याच्या कडेला इकडून मिरचीचा एक बेड आहे आणि हिनं मग बाकीचं इकडं सगळं फुल म्हणजे फ्लावर फुलकोबी जी आहे ती लावलेली सगळी, त्याच्यामध्ये मेथी आणि शेपू हे पण टाकलेलं आहे, म्हणजेच भाजीपाला थोडासा टाकलेला आहे. फुल यायच्या आधीवर हे भाजीपाला निघून जातोय, त्यासाठी हे भाजीपाला त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर चला तुम्हाला दाखवतो त्याची काय अवस्था आहे ती. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि आवडणार आहे तुम्हाला. तर काय काय केलं ह्याला, कसं कसं लावलं ते पण दाखवतो. तर चला बघा मग व्हिडिओ शेवटपर्यंत आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्याच्या प्रेमामुळे आज आपले सहा हजार ह्या दोन दिवसामध्ये सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. तर thank you all of YouTube family, खूप खूप धन्यवाद आहेत सगळ्यांचे. तर चला तुम्हाला दाखवतो कसं झालं ते आपलं सगळं माळू. तर बघा मित्रांनो, हे कांद्याचा आपल्याला जे पाट दिसतोय, तर मित्रांनो ह्याला लावून म्हणजे फ्लावरच्या सोबतच लावले, तर मित्रांनो हे कांदा लवकरात लवकर येतोय. तर बघू शकता हे सध्याला अशा पद्धतीनं कांदा आलेला आहे, बघू शकता हे कांदा. तर मित्रांनो कांद्याला ह्या एक आठवड्यात ह्या म्हणजे चार पाच दिवसाला हे काढला तरी चालतोय. म्हणजेच आपल्याला बाजारासाठी जे आपण म्हणतो बाजारात नेण्यायोग्य व्हायला या चार पाच दिवसामध्ये कांदा हे होतोय मित्रांनो. आणि त्याला लागूनच इकडून flower लावलेली इकडं आणि इकडून आपली जी मिरची आहे लांबडी मिरची, तर ती पण लावलेली एक बेड, तर खायापुरती होईल ह्याच्यासाठी लावलेली, तर ती काही विक्रीला होणार नाही. तर मित्रांनो flower मात्र विक्रीसाठी पूर्ण लावलेले नियोजन लावले, ठिबक हे करून त्याच्यावर खत पण टाकलाय, बाकीच्याला अजून राहिला एक दोन बेड फक्त टाकलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो या पद्धतीनं असं flower लावून घेतलेलं आहे आपण. तर वारं भरपूर सुटलं आहे मित्रांनो आणि बघू शकताय या पद्धतीनं flower सगळ्या हे दहा एक बेड असतील, दहा बेड, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा बेड आहेत मित्रांनो. आणि मिरचीचाही अकरावा बेड आहे. तर मित्रांनो पलकून ककडी पण लावलेली मित्रांनो, ककडी पण तुम्हाला दाखवतो, पण सध्या बघू शकता ही आपण ह्या पद्धतीनं असं आपल्या flower चं प्लांटेशन केलेलं आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्हाला थोडंसं जवळून पण दाखवतो. तर बघू शकता हे ह्या पद्धतीनं असं लावलं मित्रांनो. तर ह्या दोन्हीचं अंतर एक सव्वा फुटाच्या जवळजवळ आहे. दोन्ही झाडामधला अंतर एक टूचभर आणि लांबीचं अंतर ही एक सव्वा फूट आहे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर एक पाच हजार रोपं लावलेले आहेत मित्रांनो आपण flower चे म्हणजे फुलकोबीचे. तर बघू शकता इथं आपण ह्या पद्धतीनं असं लावले आणि तिकडून ही पण आहे आपला चवळी पण लावली आहे. तर बघू शकता ह्याच्यात शिपू पण आहे लावलेली आणि ह्याच्यात तिकडं मेथी पण आहे पलकं टाकलेली. तर शिपू पण उगवून आली आहे आणि कांदा तर आता चार पाच दिवसाला काढायलाच येणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीनं असं आपण भाजीपाला लावलेला आहे. तर बघू शकता आता ह्याच्यावर आपल्याला एक खताचा डोस टाकून घ्यायचा आणि नंतर पुन्हा फवारणी तर काय सारखीच घ्यावं लागते मित्रांनो ह्याला. बघू शकता पाऊस खूप आहे त्याच्यामुळं बेड पण ओललेच आहेत अजून आणि ह्या पद्धतीनं असं लागवड केलेली मित्रांनो. भरपूर असं व्यवस्थित नियोजन केलं आहे, पण बघूया नंतर भाव किती भेटतोय काय होतोय नंतर आपल्याला समजेल आपली काढणीला आल्यावर. आणि बुलेट फोर जी घास मित्रांनो तुमच्याकडं आहे का नाही बुलेट फोर जी घास, तर ते पण सांगा. आणि बघू शकताय हे सध्याला ह्याला आपण लावलं तेव्हा ही फक्त दोन पानं होती, ही एक आणि ही एक. त्याच्यावरती आपल्याला आता शेंडा फुटलेला बघू शकता ह्याला असं ह्या पद्धतीनं शेंडा फुटलेला मस्तपैकी. आणि हे रोप एकदम छोटं होतं त्याच्यामुळं मधी लावून ठेवलेले ह्या दोन्हीच्या मधी, आलं तर आलं आणि गेलं तर गेलं त्याच्यासाठी. तर बघू शकताय ह्या पद्धतीनं असं लावलेले आहे. आणि कांदा जर म्हणताल तर कांद्याची पात योग्य वाढलेली मस्त. म्हणजे कांदा हे कसं आहे रोप नाही, हे जे आपण चिंगळे असतात का जे कमी भावामध्ये विकतात तर ते चिंगळ्या आणून ह्या पद्धतीनं अशा लावल्या की पात खायला येते मित्रांनो. तर त्यासाठी ही लावलेली, तर ही विक्रीलाच लावली आपण, कारण इतकी पात काही कोणी खाऊ शकत नाही. आणि मित्रांनो बघू शकता इकडं आपण हे जुगाड केलेलं आहे का, तर हे इथं अडकून ठेवलेलं आहे, म्हणजे ह्याला बंद करून ठेवलेलं आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे तारांना बांधून ठेवलेलं आहे ह्याला. तर हे संध्याकाळी सोडून द्यायचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने तर फॅनला असं बंद करून ठेवलं आहे आणि पाठीमागून हे असं लावलेलं आहे ह्याला. आणि हे ह्याच्या मागलं आहे का तर हे सगळं काढून टाकलं मित्रांनो आज, कारण ह्याच्यामुळं फिराणा झालं तर पा पाठीमागं अडकत होतं आणि ह्याला लोड जास्त झाला होता म्हणून हे पाठीमागलं काढून ह्याला आपण लावलेले. तर ही आता ह्याला तार अशी लावलेली बघू शकता ही. तर ही तार नंतर फिरल्यावर असं हे ह्याला असं डब्याला लागलं ह्या पद्धतीनं असं वाजणार हे फिरलं की, कारण ह्याला फिरायला जास्त त्रास होत नाही, त्यासाठी मागलं पाठीमागलं सगळं आपण काढून टाकलं मित्रांनो, जेणेकरून फिरायला जास्त अडचण होऊ नये. तर हे डबा इकडून होता अलकून, ती आज पलकून बांधला इकडून, तर ह्या पद्धतीने असं. आणि इकडं बघू शकता हे आता आपलं ह्याचं काकडीचं जे आहे का, तर इकडं बघू शकता आता काकडीचं पण दवा तुम्हाला बघा. आणि हे बघा मेथी पण टाकलेली इथं, मेथी पण उगवली आहे, हे बघू शकता आतमध्ये मेथी टाकलेली आहे. आणि ही इकडं ककडीला बघा माथा फोडला ककडीनं पण, आणि ककडी पण बघू शकताय थोडे थोडे खिडकी व्हायलेत पानं, म्हणजे फवारणी लागली म्हणायचं. तर त्या दिवशी फवारली एकदा, हिला माथा फोडला आता. तर बघू शकता हिचं अंतर पण एक फुटावरती आहे, एक दोन फुटावरती किंवा दीड फुटावरती असं लावलेलं आहे, बघू शकता हे. तर हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघू शकताय याचं अंतर बघा, हे बघू शकताय सगळं अंतर व्यवस्थित अंतर केलं आहे. आणि ह्याला मित्रांनो रेन पाईप पण भिजत होतो आपण, ते रेन पाईप बघा टाकलेला गोंडाळ्या पाईप पण त्याला बोळ असते तर. आणि इकडं तर काय बाकी सगळं ठिबक आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीनं सगळं नियोजन लावलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो ही आमची होती flower, काकडी आणि कांदा आणि नंतर आपली चवळी ह्याची लागवड. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. तर चला धन्यवाद शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.